केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदान प्रक्रियेशी संबंधित व्हिडिओ फुटेज आणि फोटो जतन करण्याच्या कालावधीत बदल केला असून आता एका वर्षाऐवजी केवळ पंचेचाळीस दिवसात नष्ट करण्याचा आदेश तीस मेला काढलाय आणि केंद्रातील मोदी सरकारने अठ्ठेचाळीस तासात या आदेशाला मंजुरी दिली. निवडणूक प्रक्रियेतील माहिती जाणून घेण्याचा अधिकार प्रत्येक मतदाराला असतो, परंतु केंद्रीय निवडणूक आयोग आणि केंद्रातील भाजपा सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनता मतदान प्रक्रियेपासून वंचित राहील, असा आरोप काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केलाय.
निवडणूक आयोगाने तीस मेला एक अधिसूचना जाहीर केली, म्हणजे पत्र तयार पत्र दिलं सगळ्या राज्याच्या निवडणूक आयोगाला आणि सांगितलं की आता जे सी सी टी व्ही आपले जे व्हिडिओ फुटेजेस असतात आणि जेवढे काही दस्तावेज असतात निवडणुकीचे ते सगळेच्या सगळे पंचेचाळीस दिवसामध्ये त्याला डिस्ट्रॉय करायच्या पद्धतीचं एक पत्र निवडणूक आयोगाने सगळ्या राज्याच्या निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे. आपलं हा जो सगळा कालावधी होता, या कालावधीचं जे पहिल्यापासून आपलं जे चालत होतं तो कालावधी मोठा होता. वर्षानुवर्ष हे जे सगळे निवडणुकीच्या प्रक्रियेतले दस्तावेज त्याला स्टोअर करून ठेवावं लागत होतं आणि स्टोअर करून जेव्हा जेव्हा या सगळ्याबद्दलची जे कोणी ऑब्जेक्शन घेतलेत, मग तो सामान्य व्यक्ती असो या उमेदवार असो, ते मान्य कोर्टाला ते सादर करावं लागत होतं. आता निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक आयोग असं म्हणतो की हे जे सामान्य लोक ज्याचा निवडणुकीशी संबंध नाही अशा लोकांना हे दस्तावेज मागून याचा ते दुरुपयोग करतात असं त्या पत्रामध्ये उल्लेख त्यांनी केलेला आहे. या देशाचा मतदाता हा आपल्या मताने सरकार तयार करतो आणि या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला जो मतदान करतो त्याला हे सगळं जाणून घेण्याचा अधिकार आहे. निवडणूक प्रक्रिया ही प्रक्रिया नाही तर ही लोकतंत्रातली एक भिस्त आहे, म्हणजे पाया आहे आणि हा पाया मजबूत राहिला पाहिजे. यासाठी सामान्यातल्या सामान्य माणसाला याची माहिती घेण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला संविधानाने दिलेला आहे. पत्रकारांनाही सुद्धा याची माहिती मागायची असेल तर त्यांनाही सुद्धा माहिती उपलब्ध करून दिली गेली पाहिजे. पण निवडणूक आयोगाची ही जी लाईन आहे की याचा दुरुपयोग केला जातो आणि ज्याचा निवडणुकीशी संबंध नाही तोही सामान्य व्यक्ती मागतो आहे, म्हणजे निवडणूक आयोगाचं नेमकं या लोकशाही व्यवस्थेच्या बद्दलचं मत काय हे जाणून घेण्याचं काम आता आम्ही करणार आहोत आणि निवडणूक आयोगाने त्याला उत्तर दिलं पाहिजे. एक, निवडणूक आयोग आपल्या लक्षात असेल की हरियाणाच्या आपल्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या पहिले हरियाणाच्या निवडणुका झाल्या आणि हरियाणामध्ये सुद्धा लोक माननीय हायकोर्टात गेलेत. पंजाब हरियाणाच्या हायकोर्टाने निर्णय दिला की तातडीनं सीसीटीव्ही फुटेजेस जे त्याला आपण जे निवडणूक आयोग ज्यावेळेस मतदानाच्या प्रक्रियेमध्ये जे काही फुटेजेस गोळा करतात ती सगळी फुटेजेस उपलब्ध करून द्यावी, अशा पद्धतीचा आदेश नऊ डिसेंबरला हरियाणा आणि पंजाब माननीय हायकोर्टाने दिलेला होता. पण निवडणूक आयोगाने माननीय हायकोर्टाचं न मानता त्यांनीच केंद्रीय न्यायिक मंत्र्याकडे मंत्रालयाकडे पत्र दिलं आणि सांगितलं की आम्हाला याच्यामध्ये सुधारणा करून द्या. रूल त्र्याण्णव प्रमाणे या सगळ्या घटनात्मक अधिकार हे जनतेसाठी होते, विरोधी पक्षांसाठी होते, सगळ्यांसाठी होते. पण रूल त्र्याण्णव बदलवण्याची भूमिका माननीय निवडणूक आयोगाने घाईघाईनं माननीय पंजाब हरियाणाच्या हायकोर्टाच्या नंतर केली. आणि आपल्याला माहितीसाठी आणि आश्चर्य असं लागेल की अठ्ठेचाळीस तासात केंद्रीय सरकारने, मोदीच्या सरकारने निवडणूक आयोगाच्या पत्र आल्या आल्या रात्र दिवस एक करून अठ्ठेचाळीस तासामध्ये रूल त्र्याण्णवचा बदल केला, त्याच्यातले सहा पॉईंट बदलवले आणि त्या आधारावर अधिसूचना केंद्र सरकारने काढून निवडणूक आयोगाला दिली आणि निवडणूक आयोगाने ही जे तीस मेला जे पत्र जे आज संपूर्ण राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलेलं आहे, म्हणजे केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग या दोघांचंही संगनमत त्याच्यामध्ये आहे हे त्याच्यातून स्पष्ट होत.